जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा 135वा स्मृती दिन. त्यानिमित्तानं पुण्यातील सर्व समविचारी संघटना संस्थेचे सर्व सन्मान्य नेते, कार्यकर्ते आज महात्मा फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करत असताना आज पुण्यामध्ये अर्थात महाराष्ट्रामध्ये एक अशी घटना घडते जी गंजपेठेमधील समतेची भूमी आहे, ज्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी, ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी खरं तर शिक्षणाची ज्योत याच पुण्यामध्ये रोवली. विद्येचं माहेरघर म्हणून आज पुण्याला जी ओळख आहे ती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आहे. आणि ज्या वाड्यातून ही चळवळ उभी राहिली तो महात्मा फुले वाडा समताभूमी राज्य सरकारकडं महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून, छगन भुजबळ यांच्या माध्यमातून महात्मा फुले वाडा जो पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे, ज्याच्यावर कंट्रोल महाराष्ट्र शासनाचा आहे आणि पुणे महानगरपालिका त्या सगळ्याचं देखभाल दुरुस्ती करते, या सगळ्या गोष्टी शासनाच्या ताब्यात वाडा असताना सुद्धा तो वाडा समता परिषदेला देण्यासाठी भुजबळ साहेबांचा प्रयत्न होतोय. खरं तर एखादं राष्ट्रीय स्मारक असं भाडेतत्वावर देण्याची गरज काय? बरं, भुजबळ साहेबांनी असं काय मोठं काम केलंय? राजकारणात ते मोठे असतील, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या प्रती आदर आहे, परंतु महात्मा फुले वाड्याची परिस्थिती महाराष्ट्र सदन सारखी करायची आहे का? ज्या सगळ्या जाती धर्माचं महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक म्हणून फुले वाड्याकडे पाहिलं जातं, कुठल्याही जाती धर्माचा माणूस तिथं जाऊन नतमस्तक होतो, फुलेंच्या विचाराने, सत्यशोधक विचाराने आयुष्यभर काम करतो, तो फुले वाडा जर भाडेतत्वावर द्यायचा असेल तर शासनाचा हा खोडसाळपणा सहन केला जाणार नाही. म्हणून आज आम्ही संभाजी ब्रिगेड असेल किंवा सगळ्या समविचारी संघटना, आज बरे काही नेते इथं त्यांची भूमिका सुद्धा मांडतील, परंतु महात्मा फुले वाडा हा भाडे तत्वावर कुणालाही चालवायला देऊ नये. मग ते संगोपन असेल किंवा कुठलीही गोष्ट ही पुणेकर म्हणून किंवा चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आम्हाला ती मान्य नाही आणि त्याचा एक विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. मी म्हणजे पुणे असेल, महाराष्ट्रातील सगळ्या पुरोगामी परिवर्तनवादी संघटनेचे चळवळीतले नेते, कार्यकर्ते सगळ्यांना विनंती करतो, माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा या माध्यमातून विनंती करतो, फुलेवाडा हा भाड्याने देऊ नका आणि तो जर देणार असाल तर आमचा त्याला विरोध असेल आणि ह्या विरोध आम्ही कायम त्या ठिकाणी करणार आहोत. आमचा सगळ्यांचा विरोध आहे. माझ्यानंतर बरेच नेते मंडळी सुद्धा बोलतील.
चुकी झाली
मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची भूमिका या ठिकाणी व्यक्त करावी.
बरोबर बोलतो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. आज महात्मा फुले यांचा स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनाच्या निमित्तानं पुणे शहर हे विद्येचं आणि समाज सुधारणेचं माहेरघर म्हणून समजलं जातं. अशा या परिस्थितीमध्ये आज शासनानं महात्मा फुलेंचा जो फुलेवाडा आहे, हा फुलेवाडा समता परिषदेला भाडे तत्वावर देण्याची जी भूमिका घेतलेली आहे, ही भूमिका अत्यंत निंदनीय अशी आहे. कारण आज शासनाची परिस्थिती ही भक्कम आहे, आर्थिक परिस्थिती भक्कम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शासन आणि जे केंद्र सरकारचं पुरातत्व खातं आहे, हे पुरातत्व खातं फुलेवाडा, भिडेवाडा हे एक राष्ट्रीय स्मारक म्हणून चांगल्या प्रकारे जतन करू शकतात. आणि असं असताना शासनाची ही जी गोष्ट आहे की हा फुलेवाडा किंवा भिडेवाडा समता परिषदेला भाडे तत्वावर देण्याला राष्ट्र सेवा दल आणि पुणेकर नागरिक म्हणून आमचा या गोष्टीला या ठिकाणी विरोध आहे. आजच्या आमच्या संभाजी ब्रिगेडच्या विचारवेध आणि स्नेहसंवादाच्या मेळाव्यामध्ये आम्ही या संदर्भामध्ये या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की हा फुलेवाडा हा पुरातत्व खात्यामार्फत एक राष्ट्रीय स्मारक म्हणून देशाचे एक समताभूमी म्हणून जतन केलं जावं अशी आमची भूमिका आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान, जय ज्योती, जय क्रांती. खरं तर महात्मा फुले वाडा हा पुरातत्व खाता इतक्या चांगल्या पद्धतीने करतोय आणि महाराष्ट्र शासनाची ती ताकद आहे. पुणे महानगरपालिका त्यासाठी सक्षम आहे. फुलेवाडा आणि भिडेवाडा हा जर समता परिषदेच्या लोकांनी लोक मागत असतील तर ती खूप चुकीची गोष्ट आहे. मला माहिती आहे की आता संतोष भाऊ म्हटले त्या पद्धतीनं तुम्हाला परत काय ते फुलेवाड्याचं आणि भिडेवाड्याचं काय परत महाराष्ट्र सदन करायचं काय. खरं तर ही खूप वारसा आहे खऱ्या अर्थानं, ज्या सावित्रीबाई फुलेंनी आणि महात्मा फुलेंनी शिक्षणाचं महत्व संपूर्ण महाराष्ट्राला नाही संपूर्ण जगाला या चांगल्या पद्धतीने दाखवून दिलं, ते खरं प्रतीक आहे, ते राष्ट्रीय स्मारक आहे आणि ते राष्ट्रीय स्मारक शासनाने जतन केलं पाहिजे. शासनाच्या माध्यमातून ते का जतन करण्याचं काम चांगल्या पद्धतीने होऊ शकेल आणि ते करावं अशी आमची विनंती आहे. मुख्यमंत्र्यांना पण विनंती की हे जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने मागणी करणारी लोक आहेत त्यांना कुठल्याही त्यांच्या भूलथापांना त्याला भीक घालू नये आणि ते फुलेवाडा असेल, भिडेवाडा असेल, ते राष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करण्याचं काम ही शासनाची जबाबदारी, ती महाराष्ट्र शासनाची जबाबदारी, ती पुरातत्व खात्याची जबाबदारी आहे आणि त्यांनी त्याची समर्थपणे पेलली पाहिजे. आणि असे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते पुण्यामधले, मी पुण्याचा नागरिक म्हणून, पुण्याचा रहिवासी म्हणून आम्हाला त्या फुलेवाड्याचा आणि भिडेवाड्याचा सार्थ अभिमान आहे. ते कुठल्याही परिस्थितीत कुठल्यालाही देण्याचं जो घाट घातलेला असेल तर त्याला प्रखरपणे विरोध करण्याचं काम आम्ही सातत्यानं करत राहू. राष्ट्र सेवा दलाच्या माध्यम, राष्ट्र सेवा दल असेल, समाजवादी पार्टी म्हणून असेल, आम्ही सगळे मिळून त्याला कडकडून विरोध करू. आणि जर तो तसं केलं तर भविष्यामध्ये त्याच्या विरोधात आंदोलन उभारण्याचं काम भविष्यामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, ही असा इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय समाजवादी. बरोबर.
जय जाऊ. मी सिद्धार्थ कोंडाळकर, संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हाध्यक्ष. आज जो विषय संतोष भाऊंनी मांडला त्यामधला महत्वाचा मुद्दा म्हणजे आज फुलेवाडा जर का प्रायव्हेट तत्वावरती द्यायचं जर का शासन प्रयत्न करत असेल तर आज फुलेवाड्याच्या नंतर अनेक संस्था आहेत त्या पण देखील प्रायव्हेटेशनला हे द्यायला मागे पुढे बघणार नाही. आज मी या ठिकाणी जाहीर करतो की अनेक पुरोगामी संघटनांच्या माध्यमातून आम्ही येत्या 2 डिसेंबर रोजी मंगळवार रोजी पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहोत.
खर तर समताभूमी असेल किंवा महात्मा फुले वाडा म्हणून आपण समजूया किंवा भिडेवाडा असेल, नायगावचा वाडा असेल, महात्मा फुलेंचंच काय कुठल्याही महापुरुषांचं, मागच्या काही वर्षापूर्वी याच फडणवीस सरकारनं गडकिल्ले सुद्धा भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळेस महाराष्ट्रातले सगळे शिवप्रेमी, सगळे पुरोगामी चळवळीतले कार्यकर्ते आक्रमक झाले, सरकारला तो निर्णय मागे घ्यावा लागला होता. आता सुद्धा कुणाच्याही आग्रहासाठी, हट्टासाठी, तुमच्या राजकारणासाठी विनाकारण तुम्ही फुलेवाडा असा खाजगी तत्वावर आज दिला तर त्याचं जे पुरातत्व विभागाच्या अंडर असल्यामुळे किंवा शासनाच्या ताब्यात असल्यामुळे जे आज त्याचं पावित्र्य राखलं जाऊ शकतं, इतरांचं राखलं जाऊ शकणार नाही. एवढंच काय, सरकारने आतापर्यंत ज्यांचं ज्यांचं खाजगीकरण दिलंय, केलंय त्याची आज काय परिस्थिती आहे हे वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज नाही. आणि असं जर होणार असेल तर आम्ही त्या महात्मा फुलेंच्या विचारांचे कार्यकर्ते आहोत. विचारांचा वारसा हा ताकदीनंच पुढे घेऊन जाण्यासाठी आमचा जन्म झालाय. त्याच्यामुळे आम्ही खाजगीकरण किंवा ते कुठल्याही भाडेतत्वावर आम्ही देऊ देणार नाही. याच्या उपर अजून एक गोष्ट सांगतो की आज फुलेवाड्याबद्दल आपण सगळेजण बोलणार आहोत. सरकार कुठल्या विचारधारेचं कोण हे करतंय माहित नाही, पण ज्या भिडेवाड्यासाठी आम्ही गेली 15-20 वर्ष झालं संघर्ष केला ते राष्ट्रीय स्मारक व्हावं म्हणून, आज त्याच्यावर कमिटीवर कोण बसवले? सरकारला वाटेल ते. आम्ही विरोध केला का नाही? ते झालं पाहिजे हा आमचा अट्टहास आहे. कोण त्याच्यावर बसला याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. पण ज्यांना त्या महात्मा फुलेंविषयी जर काही माहित नसेल, भिडेवाड्याविषयी जर काही माहित नसेल, तर मग अशा माणसाच्या ताब्यात देऊन त्या त्या विचारांच्या विरोधात जर काम होणार असेल तर ते आम्ही सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. म्हणूनच आमची लोक जागी आहेत, फक्त ती जिवंत असणं गरजेचं आहे आणि जे जिवंत आहेत ती जागा असणं गरजेचं आहे. जागे करण्यासाठी आमचा हा लढा आहे. आम्ही वेळ प्रसंगी पुणे शहरातल्या सगळ्या समविचारी संघटना एकत्र करून आता सिद्धार्थ कोंडाळकर यांनी सांगितलं आम्ही सोमवार मंगळवारी आंदोलन करूच, पण या माध्यमातून सांगतो, राज्य सरकारनं वेळीच याच्यावर दखल घेऊन तो कुणालाही भाडे तत्वानं देऊ नये याच्यावर ठाम राहावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.